पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आभासी उपस्थितीत आज झालेल्या 17व्या रोजगार मेळाव्यात नियुक्तीपत्र मिळालेल्या नवनियुक्त कर्मचाऱ्यांनी आनंद व्यक्त केला. ही नियुक्ती आपल्या खरी दिवाळी घेऊन आल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
युवांना जितका जास्त संधी मिळतील या विविध क्षेत्रांमध्ये, तर त्या क्षेत्रामध्ये ते लोक आपापल्या गुणवत्तेनुसार, आपापल्या कामगिरीनुसार देशाची प्रगती करण्याची त्यांना एक खूप मोठी संधी मिळालेली आहे. तर ह्या संधीचा त्यांनी ह्या संधीचा लाभ उठवून आपल्या देशासाठी चांगलं योगदान दिलं पाहिजे आणि आपल्या देशाचं नाव पुढे विकसित करण्यासाठी हे केलं.
मी CNWमध्ये ॲज अन असिस्टंट मेकॅनिकल डिपार्टमेंटमध्ये पोस्ट लागलेली आहे. मी आणि माझे वडील इथं आले आहोत माझं अपॉइंटमेंट लेटर घ्यायला. नोटीस ऐकून अजूनही चांगली साजरा झाली. घरचे सगळे खुश आहेत. मी सर्वात मोठी घरच्या, तर माझे आई वडील माझ्यावर खुश आहेत.
खूप भारी वाटतंय. ॲक्च्युली जेव्हा याचा रिझल्ट लागला 17 तारखेला, मी दिवाळीची शॉपिंग करायलाच गेलेलो होतो, ते म्हणजे पूजाचं सामान वगैरे, आणि अचानक माझ्या मित्राचा फोन येतो, मित्रा अभिनंदन, तुला CISF sub inspector म्हणून जॉब नेमण्यात आलेली. आणि माझं जे रिॲक्शन होतं एकदम अनएक्सपेक्टेड होतं, सरप्रायझिंग होतं, खूप खुश. नंतर मी लगेचच पप्पांना आणि मम्मींना कळवलं, ते पण एकदम छान, एकदम खुश होऊन गेले होते सर्व. तर एकदम दिवाळी म्हणजे डबल धमाका म्हणू शकतो आपण, डबल धमाका दिवाळी होऊन गेली, एकदम मस्त वाटलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कर्तृत्व आणि कारकिर्दीवर.